आमदार साहेबांनी जो आता कार्यक्रम आयोजित केला, ह्या कार्यक्रमामध्ये मला 10 मिनिटात म्हणाय काय हरकत नाही, 3-4 दिवसाच्या अगोदर येऊन सुद्धा एक मिनिटात मला तो उत्पन्नाचा दाखला त्यांनी दाखल झाला. मी अर्ज दिनांक 18/1ला दिला होता. त्याच्यानंतर माझी इथं आल्या आल्या मला तो दाखला मिळाला, कारण आमदाराचे उपकार. त्याच्यामुळं काही कामाची पद्धत चांगली असल्यामुळं ते एक मिनिटात मला तो दाखला मिळाला गेल्यात आहे.
या जीवन आपुले सार्थ करा रे, राष्ट्रभक्ती निस्वार्थ करा रे, एकजुटीने कार्य करा या देशाचे. या साथी बना अन साथ करा रे, मातृभूमी ही आज पुकारे, जागृत होऊन कंकण बांधू दिवस रात्र झटण्याचे. मातेच्या पायाशी हे अर्पण प्राणाचे, फेडूया ऋण आम्हा हा जन्म लाभला त्याचे. घेऊ हे ब्रीद हाती असे तू सिंधू नव हिंदुस्थानाचे.
तुम्ही एक महिन्यापूर्वी जो शब्द दिला होता, त्या शब्दाची आज पूर्तता झाली. या चंदनवाडी ग्रामस्थांच्या वतीने, आदिवासी समाजाच्या वतीने तुमचे खूप खूप आभार.
फेडूया ऋण आम्हा हा जन्म लाभला त्याचे, घेऊ हे ब्रीद हाती असे तू सिंधू नव हिंदुस्थानाचे.
त्यांनी दाखले दाखले भेटले, काम पेपर भरून व्यवस्थित घेऊन जायचे. त्याच्यानंतर रेशन कार्ड ज्याला मिळत नसेल, रेशन मिळत नाही, त्यांनी रेशनिंगचं काम करून घेऊन जायचं. रेशनिंगवाले पण त्याच्यानंतर आधार कार्ड ज्याच्याकडे नाही त्याने आधार कार्ड काढून घ्यायचे. तुम्हाला जे नाही घरकुला करतात, ज्यांचे घर नाही त्यांनी घराचे फॉर्म भरायचे. एवढा आज थोडा वेळ जाईल.